नमस्कार मित्रांनो, HSRP number plate काढण्यासाठी RC book नसेल तर कसे डाउनलोड करायचे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सगळ्यात आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. RC link मी तुम्हाला तुमच्या DM मध्ये सेंड करून देईल. तर पुढची प्रोसेस बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला तुमच्या गुगल क्रोममध्ये सर्च करायचं आहे parivahan.gov.in. Search केल्याच्या नंतर तुम्हाला इथे पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला पेज खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्याच्या नंतर तुम्हाला इथे व्हेकल रिलेटेड सर्व्हिस हे ऑप्शन दिसेल. त्यानंतर इथे व्हेकल रजिस्ट्रेशनच्या खाली रीड मोर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. असे पेज ओपन झाल्याच्या नंतर इथे तुम्हाला खाली व्हेकल रिलेटेड सर्व्हिस हे ऑप्शन दिसेल. तर इथे सिलेक्ट स्टेट नेम, तुमचं जे स्टेट असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं. तर मी इथे महाराष्ट्र सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला अपडेट your mobile number हे ऑप्शन क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर तुम्हाला इथे सिलेक्ट RTO हे सिलेक्ट, तर इथे मी छत्रपती संभाजीनगर सिलेक्ट करतो, MH 20. त्यानंतर I accept या बटनावर क्लिक करायचं आणि प्रोसीड या ऑप्शनवर क्लिक करून परत प्रोसीड या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर परत असं पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला इथे खाली RC particular या ऑप्शन दिसेल. त्यानंतर सगळे भरपूर ऑप्शन आहेत, पण तुम्हाला इथे RC particular या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे तुमचं व्हेकल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि इथे तुमचं चेसिस नंबर म्हणजे जे गाडीच्या हँडलच्या साईडला दिलेला असतो तो नंबर. तर मी तुम्हाला कुठे असतो तो फोटोमध्ये दाखवतो, पण शेवटचे 5 अंक तुम्हाला इथे ऍड करायचे. ऍड केल्याच्या नंतर व्हेरीफाय डिटेल या ऑप्शनवर क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर डिटेल व्हेरीफाय होईल आणि तुम्हाला नंतर व्हेरिफिकेशन कसे करायचे आधार किंवा मोबाईल थ्रू, तर इथे 2 ऑप्शन असेल. त्यानंतर तुम्हाला मोबाईल हे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमचा जो RC ला मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन असेल त्यावरती OTP जाईल. त्यानंतर तुम्हाला OTP fill करून प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता तुमच्या RC बुकचे डिटेल्स इथे शो होतील. तर तुम्हाला जर RC book download करायची असेल तर तुम्हाला इथे टोटल फी पे करावी लागेल 50 रुपये. पेमेंट करण्यासाठी इथे पेमेंटचा ऑप्शन असेल, त्यावर न जाऊन तुम्ही पेमेंट करून RC book download करू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा RC. मी तुम्हाला लिंक तुमच्या